नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या YouTube चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाची आणि उपयोगी अशी माहिती बघणार आहोत, जी महाराष्ट्र सरकारने आपल्यासाठी ऑनलाईन उपलब्ध करून दिली आहे. होय, आज आपण ऑनलाईन वारस नोंदणी याबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्र सरकारने वारस नोंदणी आणि सातबारा उतार्यावर नाव चढवण्याची प्रक्रिया अधिक सोपी आणि पारदर्शक बनवण्यासाठी नवीन प्रणाली लागू केली आहे. चला तर मग या प्रणालीबद्दलच अधिक अशी माहिती जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला वारस नोंद म्हणजे काय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि त्या व्यक्तीच्या नावावर शेतजमीन किंवा इतर स्थावर मालमत्ता असते, तेव्हा त्या मालमत्तेची नोंद कायदेशीर वारसांना हस्तांतरित करण्यासाठी वारस नोंदणी करावी लागते. मृत्यूनंतर 3 महिन्यांच्या आत वारस नोंदणीसाठी अर्ज करणं बंधनकारक असतं आणि त्यानंतरच संबंधित वारसांचे नाव सातबारा उतार्यावर नोंदवले जाते. पूर्वी या वारस नोंदीसाठी आपल्याला तलाठी कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागायचा, पण आता महाराष्ट्र सरकारने ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन केलेली आहे. सरकारने ई हक्क प्रणाली सुरू केली आहे, ज्यामुळे नागरिकांना घर बसल्या केवळ 25 रुपयांमध्ये वारस नोंदणीसाठी अर्ज करण्याची सुविधा मिळालेली आहे. हे सर्व करण्यासाठी तुम्हाला ई हक्क पोर्टलवर जाऊन अकाउंट ओपन करावे लागणार आहे. एक अकाउंट तयार झालं की त्या ठिकाणी अर्जदाराला फॉर्म भरावा लागतो आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. अर्ज सादर केल्यानंतर 18 दिवसांच्या आत तपासणी केली जाते आणि सर्व कागदपत्रे योग्य असतील तर सातबारा उतार्यावर नाव देखील नोंदवलं जातं. वारस नोंदीसाठी काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक आहे. त्यामध्ये मृत व्यक्तीचे मृत्यू प्रमाणपत्र, अर्जदाराचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड, पत्त्याचा पुरावा, ओळखपत्र, उत्तराधिकारी प्रमाणपत्र लागत असेल तर, आणि अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो या कागदपत्रांचा समावेश आहे. याशिवाय मृत व्यक्ती सरकारी सेवेत कार्यरत असल्यास सेवा नियमावली आणि सक्षम अधिकाऱ्याचे पत्र देखील आवश्यक आहे. वारस नोंदणी पूर्ण झाल्यानंतर संबंधित व्यक्ती सातबारा उतार्यावर नाव चढवू शकतात. तसेच जर मृत व्यक्तीचे नाव सातबारा उतारावरून काढायचे असेल तर त्यासाठी स्वतंत्र अर्ज करावा लागतो. इतर सेवाही ई हक्क प्रणालीद्वारे उपलब्ध आहेत, जसं की बोजा चढवणे किंवा कमी करणे, विश्वस्तांचे नाव बदलणे आणि सातबारातील चूक दुरुस्त करणे.
मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महसूल विभागाच्या माध्यमातून सुरू केलेली ही नवीन सुविधा खूपच उपयोगी आहे. आता तुम्ही घरबसल्या ऑनलाईन अर्ज करू शकता आणि प्रक्रियेचा लाभ घेऊ शकता. यामुळे वेळ आणि पैसे दोन्हीही वाचतील आणि सर्व प्रक्रिया पारदर्शक होईल. तर मित्रांनो, तुम्हीही ई हक्क प्रणालीचा उपयोग करा आणि आपल्या वारस नोंदी किंवा सातबारा उतार्याशी संबंधित सर्व कामे सोप्या पद्धतीने पूर्ण करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe देखील करा आणि तुमच्या विचार आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.